नर्मदे हर. रात्री खूप थंडी असते. मंडप असतो टाकलेला आमच्यासाठी. तर मंडपमध्ये खूप थंडी वाजते म्हणून आम्ही जातानाच असं एखादं घर बघतो आणि त्यांना म्हणतो, आम्ही तुमच्या घरात एक दिवस विश्राम करू दे का? तर ते म्हणतात करा. मग ते स्वतः म्हणतात की तुमच्यासाठी आम्ही जेवण बनवतो, जेवण करून तुम्ही जावा असं म्हणतात. खूप आनंद होतो आम्हाला. तर ही एक मैया आहे, स्वयंपाक करत आहे आमच्यासाठी. हरभऱ्याची भाजी आणि आम्ही चपात्या केल्या. हरभऱ्याची भाजी पण माझ्या मैत्रिणीने केली आणि तिने टिक्कड करतात, म्हणजे जाड चपात्या असतात त्यांच्या. तर तिने स्वयंपाक आमच्यासाठी तयारी केली स्वयंपाकाची, भाजी चिरत आहे ती. खूप गरीब आहेत कुटुंब या गावाला, सगळ्यांच्या अशा झोपड्या वगैरे आहेत, पण त्यांचा स्वभाव खूप छान आहे, मन खूप मोठं आहे. आम्ही ज्यांच्या घरी जातो ते आमच्यासाठी खूप सेवा करतात. मुक्कामाला पण राहतो, रात्री थंडीपासून वाचतो आणि जेवण पण बनवतात आमच्यासाठी. सकाळी उठल्यानंतर गरम पाणी ठेवतात काही जण आंघोळीला, नाही तर बोर असते त्यांच्या घरी, बोर चालू करतो आणि आंघोळ करतो. हे बघा शेकोटी पेटवली अक्षरशः. हे मातीचं भांडं आहे, त्या मातीच्या भांड्यात त्या मैयाच्या नवऱ्याने शेकोटी पेटवली आणि शेकत बसा म्हणले. तर आम्ही शेकत बसलो. मैया भाजी वगैरे चिराली, चहा करून दिला आम्हाला गरम गरम. घर एकदम साधं होतं, पण घरातली माणसं खूप मनाने मोठी होती. त्यांना आमची सेवा करण्यात आनंद होतो, पण त्याच्या दुप्पट आम्हाला आनंद होतो की आम्हाला रात्रीचा त्यांनी आसरा दिला आणि गरम गरम चुलीवरचं जेवण पण दिलं. थंडीपासून सुद्धा आम्ही जातो. खूप खूप थंडी आहे त्या भागाला आणि पंडालमध्ये कसं उघडंच असतं सगळं. याचा आम्ही आता 2 किलोमीटर चालत आलो आहे. इकडे मंदिर आहे, तर त्या मंदिराजवळ आम्हाला आता गाव लागणार आहे. तर पाण्यामध्ये मधून मधून आवाज आले, तर मासे उडी मारायला लागलेत बघा. पाणी किती संत वाहत आहे नर्मदा मैया. खरं हे नदी नसून एक शक्ती आहे, आई आहे आपली, पण लोकांना त्याचं महत्त्व कळत नाही ना. नर्मदा मैयाच्या किनारी चालताना खूप आनंद होतो.